कांद्याच्या भावात सातत्यानं घसरण होत असल्यानं नाशिकच्या चांदवडमध्ये प्रहार शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. संतप्त शेतकऱ्यांनी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली चांदवड प्रांताधिकारी कार्यालयाच्या केबिनमध्ये कांदे ओतत ठिय्या आंदोलन करत प्रशासनाला जाब विचारलाय.
बावनकुळे साहेब, जयकुमार रावल साहेब यांनी आमच्या उपोषणाच्या अनुषंगाने बैठक घेतली. त्यात सांगितलं आम्ही नाफेड NCCF through बाजारात खरेदी करू, थेट बाजारात APMCs मध्ये खरेदी करू आणि कांद्याला सर्वोत्तम बाजार देण्यासाठी स्पर्धा लावू. ते तसं झालं नाही. उलट NCCF आणि नाफेडच्या बफर स्टॉकला घाबरून व्यापाऱ्यांनी हात बाहेर केले आणि म्हणून त्या ठिकाणी हात काढल्यामुळं आज जो कांदा 25-30 रुपये विकला जाणार होता तो 10 रुपये 8 रुपये विकला जातोय. हे आमचं घोडं तुम्ही मारलंय, मग तुमच्याच कार्यालयात येऊन आम्ही आमचं घोडं सुधारवून घेणार, हे या ठिकाणी ठणकावून सांगण्यासाठी आम्ही आलोय.
याबद्दल आणखी माहिती घेऊ, आपले प्रतिनिधी संतोष खताळ आता आपल्यासोबत आहेत. संतोष, काय म्हणणं आहे शेतकऱ्यांचं, ते प्रशासनापर्यंत पोहोचवल्यात, काय हालचाली दिसतात?
आज दुपारपासूनच प्रहार संघटनेच्या वतीने चांदवडच्या तहसील कार्यालय येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यानंतर कांदा ओतून निषेध देखील करण्यात आला. सध्या कांद्याला जवळजवळ 8 ते 10 रुपये दर मिळत असल्याने शेतकरी हा संकटात आहे असं प्रहार संघटनेचे अध्यक्ष गणेश निंबाळकर यांचं म्हणणं होतं. आणि आज मुख्यमंत्र्यांचा नाशिक दौरा असताना प्रहार संघटनेने कांद्याचं लक्ष वेधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आज चांदवड येथे आंदोलन करण्यात आले.
ठीक आहे. आणखी एक प्रश्न आहे तो म्हणजे आंदोलन केलं शेतकऱ्यांनी, सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नेमकी काय स्थिती आहे आणि त्याचबरोबर बाजारभाव काय कांद्याचा, प्रेक्षकांच्या माहितीसाठी?
सध्या मनमाड लासलगाव चांदवड बाजार समितीमध्ये 700 ते 800 रुपये क्विंटल दर मिळत असून त्यामुळे शेतकऱ्यांना जे भांडवल लावलंय ते देखील मिळत नसल्याने शेतकरी कुठेतरी आर्थिक संकटात आहे. आणि नाफेड जो कांदा खरेदी करते तो 23 रुपयाने करते आणि 1800 रुपयाने शेतकरी घेते आणि ते 2300 रुपयाने विकते, असा गैरसमज एक झाला आहे शेतकऱ्यांमध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे.
ठीक आहे, धन्यवाद या माहितीबद्दल.